हॅलो, मी नीलम, माझ्या यूट्यूब चॅनेल नीलम ब्युटी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत Korean glass skin care routine. ठीक आहे, हे जेवढं ऐकायला फॅन्सी वाटतं ना तेवढंच खूप साधं आणि खूप सोपं आहे बरं का. पण याचे फायदे जर म्हणाल ना तर खूप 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 आहेत. आपल्या चेहऱ्यावरील प्रत्येक समस्येवरती ना हे रामबाण आहे, कारण तांदळामध्ये इतके गुण आहेत ना, जितके सांगेल तेवढे कमी आहेत बरं का. तर ह्या कोरियन ग्लास स्किन रूटीनमध्ये आपण काय करणार आहोत, तांदळाचाच वापर करणार आहोत. कारण जे कोरियन लोक असतात ना त्यांची स्किन किती छान असते, तुम्ही पाहिली आहे का? म्हणजे आपण त्यांना पाहायला तिकडे गेलेलो नाही आहेत, पण यूट्यूबवरती वगैरे किंवा असे आपल्याला पाहायला मिळतात कोरियन लोक, ते किती सुंदर असतात, त्यांची स्किन एकदम चमकदार असते, बेदाग असते आणि त्यांचे वय सुद्धा दिसून येत नाही. त्या 50-60 वर्षाच्या असल्या तरी त्या 30-40 वर्षाच्या वाटतात. का तर त्यांच्या आहे ना जे त्यांचे स्किन केअरचे जे प्रोडक्ट असतात ना किंवा हेअर केअरचे प्रोडक्ट असतात ना, त्या सगळ्यामध्ये जास्तीत जास्त तांदळाचाच वापर केलेला असतो. ते तांदळाचा भरपूर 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 प्रमाणात वापर करतात आणि त्यामुळे ना त्यांची स्किन खूप छान असते. कारण तांदळामध्ये ना अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन आणि खनिज वगैरे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे ना आपल्या त्वचेची जी आर्द्रता असते ना ती वाढते आणि आपल्या चेहऱ्याचा रंग सुधारतो, आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात, त्वचा एकदम नितळ, चमकदार आणि आरोग्यदायी बनते बरं का. एवढे गुण असतात या तांदळामध्ये, फक्त त्याचा वापर आहे ना व्यवस्थित करता आला पाहिजे. तर आज मी तुम्हाला ना ह्याच तांदळाचा वापर करून खूप छान अशी स्किन केअर रुटीन दाखवणार आहे बरं का. तर या ग्लास स्किन रुटीनमध्ये ना मी तुम्हाला 2 स्टेप दाखवलेल्या आहेत आणि त्यातली पहिली स्टेप आहे ना हे टोनर आहे. तर हे टोनर कसं प्रिपेअर करायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे पुढे. खरं तर ह्याच्या 2 पद्धती असतात. एक म्हणजे ह्याला फर्मेंटेड करतात, ते मी तुम्हाला परत कुठल्या तरी व्हिडिओमध्ये दाखवेन कारण त्याची प्रोसेस मोठी आहे. तर हे बिन फर्मेंटेड करता कसं बनवायचं ना टोनर, हे मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे हे मास्क, हे मास्क आहे ना बनवायला जितकं सोपं आहे ना तितकं आपल्या चेहऱ्यासाठी इतकं इफेक्टिव्ह आहे ना, इतका चेहरा ग्लोईंग छान आणि सुंदर होतो ना ह्याच्या वापरामुळे रेग्युलर खूप छान होतो. तुम्ही वापरून एकदा बघा, मग तुम्हाला समजेल. ठीक आहे. आणि ह्याच्यात काहीही खर्च येत नाही बरं का, अगदी विना खर्च आहे आणि खूप छान आहे. तुमच्या चेहऱ्यामध्ये बदल आहे ना तुम्ही स्वतःच आहे ना बघाल. तर हे टोनर आणि हे मास्क मी कसं बनवलेलं आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूयात. सर्वात आधी आपण 2 चमचे तांदूळ घ्यायचे, 2च चमचे घ्या, जास्त घ्यायची गरज नाही. 2 चमचे तांदूळ घेऊन त्याला स्वच्छ वॉश करायचं, 2-3 वेळा चांगले चोळून चोळून वॉश करायचं आणि त्याच्यावरचे जे पांढरं वगैरे काय असेल ते सर्व काढून टाकायचं. स्वच्छ धुवून आहे ना त्याच्यामध्ये आपण 1 कप पाणी टाकूयात. 1 कप पाणी टाकून आहे ना 2-3 तास भिजत ठेवूयात. 2-3 तास चांगलं भिजलं ना त्याच्यानंतर आपण ते गॅसवरती शिजायला ठेवूयात. आणि शिजायला ठेवलं का त्यात अजून 1 कप पाणी टाकायचं आपण, म्हणजे पूर्ण 2 कप पाणी होतील. आणि आपण ह्याला पूर्ण शिजू नाही द्यायचं, पूर्ण भात नाही बनवायचं आहे त्याचा. 80 ते 90% तांदूळ शिजवायचे आणि त्यातलं पाणी अर्धं झालं पाहिजे, पूर्ण आटू नाही द्यायचं, पूर्ण घट्ट पाणी नको आहे आपल्याला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी गॅसवरती हे उकळायला ठेवलेलं आहे. आता ह्याला 1-2 उकळी आली आणि पाणी थोडं अर्धं झालं की मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याला आता उकळी आलेली आहे आणि माझं पाणीसुद्धा अर्धं झालेलं आहे. तर आता मी याला थंड होऊ देते आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, हे बघा, आता हे बघा, हे पाणी असं झालं पाहिजे, जास्त घट्ट नाही झालं पाहिजे. तर हा बरोबर व्यवस्थित भात शिजलेला आहे आपल्याला पाहिजे तसा. आणि हे पाणी पण बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही आहे, असंच आपल्याला पाणी हे हवं आहे. आणि थंड करून घ्यायचं थोडं आणि मग आपण वाटीमध्ये काढून अशा एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि आपलं टोनर रेडी झालेलं आहे. हे बघा, हे टोनर आहे, हे फ्रीजमध्ये आठवडाभर राहतं. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा असं बाहेर काढायचं आणि थंड थंड असं चेहऱ्यावर स्प्रे करायचं. स्वच्छ चेहरा धुतलेला असला पाहिजे. स्वच्छ चेहऱ्यावरती दिवसातून 2-3 वेळा तुम्ही हे चेहऱ्यावरती स्प्रे करा आणि असं चांगल्या पद्धतीने आपल्या चेहऱ्यावर मुरवा. खूप छान इफेक्ट करतं बरं का हे चेहऱ्यावर. तर अशा पद्धतीने हे टोनर तयार झालेलं आहे. हे फ्रीजमध्ये 8 दिवस राहतं. आता आपण मास्क तयार करूयात. मास्क कसं करायचं ते पाहूयात. तर हे असं ब्लेंडरमध्ये आपण भात जो आहे ना तो भात ब्लेंडरमध्ये काढून घ्यायचा आणि आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. हे रोज वॉटर आहे, तर हे 2 चमचे रोज वॉटर त्यात टाकायचं, म्हणजे ते वाटलं जाईल. 2 चमचे रोज वॉटर टाकायचं आणि त्याच्यानंतर आपण ग्लिसरीन टाकायचं आहे. ग्लिसरीनमुळे आपल्या चेहऱ्याला सॉफ्टनेसपणा मिळतो, आपल्या चेहऱ्याला एकदम हायड्रेट होतो आपला चेहरा. 1 चमचा ग्लिसरीन टाकणार आहोत आपण. आणि तिसरं इन्ग्रेडियंट्स आपण 1 चमचा मध टाकणार आहोत. हे बघा, हा रॉ मध आहे, मध चांगल्या क्वालिटीचा वापरत जावा. हा 1 चमचा मध टाकायचा. मधामुळे चेहऱ्याला एकदम नरिशमेंट मिळतो, चेहरा एकदम सॉफ्ट छान होतो. तर 1 चमचा मध टाकायचा आणि आपण आता हे वाटून घेऊयात. ह्याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची, एकदम स्मूथ पेस्ट करायची, अजिबात जाड बीट ठेवायची नाही, एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची आणि ती आपण आता ही काढून घ्यायची आणि ही आपण आपल्या चेहऱ्याला, स्वच्छ चेहऱ्याला लावायची. आधी टोनर लावायचा, त्याच्यानंतर ही पेस्ट लावायची. 10 ते 15 मिनटं ठेवायची आणि नंतर आपण स्वच्छ चेहरा धुवून टाकायचा. आठवड्यातून 2-3 वेळा तुम्ही वापरा, चेहरा खूप छान सॉफ्ट आणि सुंदर होतो. ही पेस्टसुद्धा आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.